नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जगातील प्रमुख औद्योगिक प्रदेश याविषयीची माहिती अभ्यासत आहोत. या अगोदर आपण आशिया खंडातील चीन आणि जपान या दोन देशांमधील औद्योगिक प्रदेशाविषयीची माहिती अभ्यासल्यानंतर आज आपण आशिया खंडातील भारत, रशिया आणि पूर्व आशियातील देशांविषयीची माहिती ही अभ्यासणार आहोत. तर त्यात पहिल्यांदा आपण आपल्या भारत देशामधील असणाऱ्या या औद्योगिक प्रदेशाविषयीची माहिती विचारात घेऊया. मित्रांनो, भारतामध्ये वेगवेगळे औद्योगिक प्रदेश हे विखुरलेले आहेत. त्या औद्योगिक प्रदेशासाठीची असणारी भौगोलिक आणि मानवी घटकांची अनुकूलता ही विचारात घेऊन विविध ठिकाणी औद्योगिक प्रदेशांची स्थापना ही झालेली आहे. त्यात छोटा नागपूर पठार, मुंबई पुणे कॉरिडॉर, दिल्ली क्षेत्र, कोइंबतूर बंगळुरू, अहमदाबाद वडोदरा क्षेत्र. तर यात छोटा नागपूर पठार म्हणजेच आपल्या भारतातील असणारी हुगळी आणि दामोदर नदीच्या खोऱ्याचा हा प्रदेश आहे. या प्रदेशामध्ये उद्योगांचा विकास झाला आहे. त्यात दामोदर औद्योगिक प्रदेशाला छोटा नागपूरचा औद्योगिक प्रदेश असेही म्हटले जाते. हा औद्योगिक प्रदेश बिहारचा दक्षिण भाग व पश्चिम बंगालचा पूर्व भाग यांना व्यापतो. या प्रदेशामध्ये खनिज संसाधनाच्या दृष्टीने हा प्रदेश समृद्ध अशा प्रकारचा आहे आणि साहजिकच त्यामुळे येथे वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांचा विकास हा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर दामोदर नदी खोरे किंवा नागपूरचा पठारी प्रदेश जो आहे तर हा विशेषतः खाण उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. लोहखनिज, दगडी कोळसा, बॉक्साईड, अभ्रक, चुनखडी, त्याचबरोबर तांबे इत्यादीसारख्या औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची खनिजं जी आहेत तर ही खनिजं या छोट्या नागपूरच्या प्रदेशामध्ये आढळतात. त्यामुळेच हा प्रदेश रूर म्हणून देखील ओळखला जात असतो. म्हणजे युरोपातील असणारा रूर राईन नदीच्या खोऱ्यांचा जसा प्रदेश आहे की जिथं खनिजांची विपुलता आहे, त्याच पद्धतीने हा प्रदेश देखील खनिजांच्या बाबतीमध्ये विपुल असल्यामुळे याला रूरचा प्रदेश असं देखील, भारतातील रूरचा प्रदेश म्हणून देखील ओळखलं जात असतं. त्यानंतर मुंबई पुणे आणि अहमदाबाद वडोदरा क्षेत्र. बघा मित्रांनो, नकाशामध्ये तुम्हाला दिसतं आहे की हा जो औद्योगिक प्रदेश आहे तर हा औद्योगिक प्रदेश प्रामुख्याने आपल्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीला लागून किंवा पश्चिमेकडील असणारा हा औद्योगिक प्रदेश आहे. मग यामध्ये मुंबई, पुणे, अहमदाबाद, त्याचबरोबर वडोदरा, भडोच, सुरत या औद्योगिक केंद्रांचा समावेश हा या औद्योगिक विभागामध्ये होतो. त्याला पश्चिमेकडील औद्योगिक प्रदेश असं देखील संबोधलं जात असतं. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र आणि गुजरात या दोन घटक राज्यांमधील हा औद्योगिक प्रदेशाचा विस्तार आपल्याला सांगता येईल. तर प्रामुख्याने मुंबई, पुणे या औद्योगिक प्रदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांचा विकास झाला आहे की ज्याच्यामध्ये वस्त्रोद्योग असेल, त्याचबरोबर अभियांत्रिकी, प्लास्टिक आणि विद्युत इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची निर्मिती, रसायनं, पेट्रोरसायनं यासारखे वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग येथे आढळतात. त्याचबरोबर तिसरा औद्योगिक प्रदेश आपण बघूया तो म्हणजे दिल्ली क्षेत्र. तर नकाशामध्ये आपण निरीक्षण जर केलं तर ते दर्शवलेलं नाही, परंतु अहमदाबाद हा शब्द जो लिहिलेला आहे तर त्या ठिकाणी आपण थोडक्यात दिल्लीचं क्षेत्र आपण विचारात घेऊया. तर हा उत्तर भारतातील असणारा एक प्रमुख औद्योगिक विभाग आहे. यामध्ये उत्तर भारतातील दिल्ली चा परिसर आणि त्यालगतचा असणारा औद्योगिक विभाग या सर्व केंद्रांचा समावेश हा या दिल्ली क्षेत्रामध्ये होत असतो. नंतर शेवटचं क्षेत्र आपल्याला सांगता येईल ते म्हणजे कोइंबतूर बंगळुरू औद्योगिक क्षेत्र किंवा औद्योगिक प्रदेश. तर यामध्ये प्रामुख्याने हा दक्षिणेकडील असणारा एक प्रमुख औद्योगिक प्रदेश आपल्याला सांगता येईल. यामध्ये वेगवेगळे औद्योगिक क्षेत्र जे आहेत तर त्या औद्योगिक क्षेत्रांचा समावेश होतो, जसं की बंगळुरू असेल, मदुराई, त्याचबरोबर चेन्नई, भद्रावती, सेलम, म्हैसूर यासारखी जी काही के औद्योगिक केंद्र जे आहेत तर ती औद्योगिक केंद्र प्रामुख्याने या औद्योगिक विभागामध्ये समाविष्ट आहे. भद्रावती आणि सेलम येथे लोहपोलादाचे उद्योग आहेत. त्याचबरोबर बंगलोर येथे विमान, विद्युत उपकरणं, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, अभियांत्रिकी अवजारे यासारखे असंख्य उद्योग जे आहेत तर ते औद्योग उद्योग या औद्योगिक विभागामध्ये चालतात. तर अशा रीतीने थोडक्यात तुम्हाला मी भारतातील असणाऱ्या या औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, आपण अजूनही वेगवेगळ्या पुस्तकांचा संदर्भ घेऊन यामध्ये असणारे औद्योगिक क्षेत्र, त्यासाठी कोणती अनुकूलता आहे त्याची माहिती आपण देखील मिळवू शकतो. मग आपण या औद्योगिक प्रदेशांसाठी प्रभावित करणारे घटक कोणते आहेत, प्राकृतिक घटक, तर त्यांची माहिती मिळवूया. तर त्यामध्ये खनिज उपलब्धता आहे की भारतामध्ये लोह खनिज त्याचबरोबर कोळसा यांची विपुलता आहे किंवा समृद्ध अशा प्रकारचे साठे हे आपल्या महाराष्ट्राच्या पूर्वेकडे, विदर्भामध्ये, त्याचबरोबर भारतातील छोट्या नागपूरच्या पठारी प्रदेशामध्ये आणि इतरत्र देखील कमी अधिक प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि या खनिजांची उपलब्धता असल्यामुळे साहजिकच उद्योगांचा विकास होण्यास मदत झाली. त्याचबरोबर बंदरे, तर भारताला पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी मिळून सुमारे सात हजार पाचशे सोळा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे आणि अशा या समुद्रकिनाऱ्यावरती अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाची बंदरं आहेत की ज्या बंदरांच्या माध्यमातून वस्तूंची आयात त्याचबरोबर निर्यात ही करता येते. तर त्या बंदरांचा देखील वापर हा या औद्योगिक विभागांसाठी करता येतो. त्यामध्ये आपल्याला सांगता येईल की पश्चिम किनारपट्टीला असणारं महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं जे बंदर आहे तर ते म्हणजे पुणे आपलं सॉरी मुंबई हे बंदर आहे आणि या मुंबई बंदराच्या माध्यमातून पाश्चात्य देशांकडे वस्तूंची आयात निर्यात करता येते. तर अशा रीतीने बंदरांच्या साहाय्याने किंवा गोदींच्या माध्यमातून औद्योगिक विकास हा साधला गेला आहे. त्याचबरोबर उष्ण हवामान, भारत हा उष्णकटिबंधीय हवामानाच्या प्रदेशामध्ये असणारा देश आहे आणि साहजिकच हे हवामान उद्योगांसाठी किंवा इतर अनेक गोष्टींसाठी अनुकूल आहे. म्हणजे प्रतिकूल स्वरूपाचं हवामान नाही आणि अनुकूल स्वरूपाचं हवामान असल्यामुळेच उद्योगांचा विकास हा आपल्या देशामध्ये झालेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर प्रभावित करणारे प्रमुख मानवी घटक कोणते, तर मोठी बाजारपेठ. तर भारत हा जगातील क्रमांक दोनचा लोकसंख्येचा देश आहे आणि त्यामुळे आपल्या भारतामध्ये तयार होणारी उत्पादन ही देशांतर्गत बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावरती विकली जातात आणि साहजिकच त्यामुळे उद्योगांच्या विकासाला त्यातून चालना ही मिळत असते. लोहमार्गांचे उत्कृष्ट जाळे, की आपल्या देशामध्ये देशांतर्गत भागामध्ये लोहमार्गाचे जाळे अतिशय उत्कृष्टरित्या अतिशय छान पद्धतीने विणले गेलेत. अति उत्तरेकडील जो प्रदेश आहे पर्वतीय प्रदेश, तर या पर्वतीय प्रदेशामध्ये देखील लोहमार्गांचे जाळे हे निर्माण झालेले पाहायला मिळते. म्हणजे जो प्रदेश हा लोहमार्गाच्या लोहमार्गापासून वंचित होता, या प्रदेशामध्ये देखील लोहमार्गाचे जाळे हे विणले गेले आणि त्यातून वजनाने अवजड, आकारमानाने मोठ्या असणाऱ्या वस्तूंची वाहतूक ही देशांतर्गत भागामध्ये करता येते. त्याचबरोबर कार्यशील लोकसंख्या जास्त आहे, म्हणजे वयवर्ष सर्वसाधारणपणे पंचावन्न ते साठपर्यंत बालवयोगट वगळता जो वयोगट आहे, तरुण वयोगट ज्याला आपण म्हणूया, काम करणारा वयोगट ज्याला म्हणूया, त्या लोकांची संख्या आपल्या देशामध्ये जास्त आहे आणि साहजिकच त्यामुळे या वाढत्या कार्यशील लोकसंख्येचा आपल्याला उपयोग उद्योगांच्या विकासासाठी देखील करून घेता येऊ शकतो आणि त्यातून लोकांना रोजगाराच्या संधी प्राप्त करून देता येतात. हा देखील एक अनुकूल घटक आहे. त्याचबरोबर गोदी सुविधा, पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीलगत अनेक गोदी यांचा देखील विकास झाला आहे. म्हणजे बंदरांच्या ठिकाणी किनारपट्टीवरती येणाऱ्या वस्तू साठवून ठेवणं किंवा निर्यात करणाऱ्या वस्तू बंदरांच्या ठिकाणी साठवून ठेवणं यासाठी जी लागते गोदी सुविधा ती देखील उपलब्ध आहे आणि त्यातून या उद्योगांचा विकास हा झालेला आपल्याला सांगता येईल. मग आपल्या देशामध्ये प्रामुख्याने कोणते उद्योग हे चालतात, तर त्यामध्ये वस्त्रोद्योग आहे की वस्त्रोद्योगामध्ये म्हणजे कापड उद्योग आपण त्याला म्हणूया, तर सुती कापड उद्योग असेल, लोकर उद्योग असेल, तर असे वेगवेगळे कापड उद्योग जे आहेत तर त्या कापड उद्योगांचा विकास झाला आहे. कारण की स्थानिक प्रदेशामध्ये किंवा भारतातील वेगवेगळ्या घटक राज्यांमध्ये कापसाच्या पिकाचं उत्पादन घेतलं जातं. त्याचबरोबर रसायनं आहेत, पेट्रोलियम पदार्थांवरती प्रक्रिया करून त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स निर्माण करणारे उद्योग हे आहेत. अन्न प्रक्रिया उद्योग, अन्न प्रक्रिया उद्योगांचा फारसा विकास आपल्या देशामध्ये जरी झालेला नसला परंतु काही प्रमाणात का होईना अन्न प्रक्रिया उद्योग हे चालतात. त्याचबरोबर भारतातील छोट्या नागपूरच्या पठारीय प्रदेशामध्ये देखील, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राच्या पूर्वेकडे विदर्भामध्ये देखील पोलाद निर्मितीचे कारखाने आहेत, म्हणजे लोहखनिज उत्पादन मिळाल्यानंतर त्याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग आणि त्यापासून पोलाद आणि पोलादापासून विविध प्रकारच्या वस्तूंची निर्मिती करणारे उद्योग आहेत. वाहतूक उपकरणं आहेत की वाहतुकीची जी काही साधनं असतात त्यांचे वेगवेगळे स्पेअर निर्माण करणारे उद्योग देखील आहेत. सिमेंट उद्योग आहे. त्याचबरोबर खाण उद्योग देखील आपल्या भारतामध्ये चालतो की ज्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे छोटा नागपूरचा पठारीय प्रदेश असेल किंवा पूर्व विदर्भातला भाग असेल, इथं विविध प्रकारची खनिज साधन संपत्ती आहे ती बाहेर काढण्याचं काम त्याचा उद्योग देखील चालतो. पेट्रोलियम आहे. भारताच्या वायव्येला मुंबईपासून सुमारे एकशे पासष्ट किलोमीटर दूर अंतरावरती खनिज तेलाचे साठे आढळतात. त्याचबरोबर गुजरातमध्ये अंकलेश्वर आहे, दिग्बोई या ठिकाणी असे विविध खनिज तेलाचे साठे आढळतात, परंतु त्यातून भारताची गरज ही भागवली जात नाही. त्याचबरोबर आखाती देशांमधून पेट्रोलची आयात केली जाते, कच्चं पेट्रोल आयात आपलं सॉरी कच्चे खनिज तेल आयात केले जाते आणि त्याच्यावरती प्रक्रिया करण्याचं काम हे आपल्या देशामध्ये चालतं. त्याचबरोबर यंत्रसामग्री म्हणजे अभियांत्रिकी उद्योग आहे. त्याचबरोबर सॉफ्टवेअर संगणकाशी निगडीत असणारा हा व्यवसाय आहे की जो बँगलोरमध्ये किंवा बंगळुरूमध्ये चालतो. त्याचबरोबर औषधं यासारखे अनेक उद्योग जे आहेत तर ते आपल्या भारतामध्ये आढळतात. तर अशा रीतीने आपल्याला थोडक्यात भारतातील असणाऱ्या प्रमुख औद्योगिक प्रदेशाविषयीची माहिती येथे स्पष्ट करता येईल. त्यानंतर आपण दुसरा देश बघूया आणि त्या देशाविषयीची माहिती देखील या ठिकाणी अभ्यासणार आहोत आणि तो देश म्हणजे रशिया. तर मित्रांनो, रशिया म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आणखीन एक वैशिष्ट्य दिसून येतं की रशिया हा जगातील एक प्रमुख देश आहे आणि तो विशाल अशा प्रकारचा देश आहे, म्हणजे जगात क्षेत्रफळाने सर्वात विस्तृत असणारा हा देश आहे. परंतु या देशाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की हा देश रशिया आपलं आशिया आणि युरोप या दोन खंडांमध्ये पसरलेला आहे. म्हणजे त्याचं जे क्षेत्र आहे रशिया देशाचं, तर हे क्षेत्र प्रामुख्याने दोन देशांमध्ये विभागले गेले, ते म्हणजे आपल्या दोन खंडांमध्ये विभागले गेले, ते म्हणजे युरोप त्याचबरोबर आपल्या आशिया खंडामध्ये. तर असा हा जगातील एक प्रमुख देश आणि विशाल गवताळ मैदानी प्रदेश, उंच पर्वत पठारं, दाट वनं या देशामध्ये आहेत. अत्यंत सुपीक अशा प्रकारची मृदा आहे, विस्तृत शेतजमीन देखील उपलब्ध आहे, विपुल खनिज साधनसंपदा देखील आहे, विविध प्रकारच्या वनस्पती त्याचबरोबर प्राणी ही देखील रशियाची वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. आणि उद्योगधंदे त्याचबरोबर वाहतूक, संदेशवहन, अवकाश तंत्रज्ञान यामध्ये देखील रशियाने बरीच प्रगती केली आहे. तर असा हा क्षेत्रफळाने मोठा असणारा किंवा विस्तृत असणारा जो देश आहे, तर या देशामध्ये देशाचं क्षेत्रफळ जे आहे तर मगाशी सांगितल्याप्रमाणे युरोप त्याचबरोबर आशिया या दोन खंडांमध्ये त्यांचा विस्तार हा झालेला आपल्याला सांगता येईल. तर मित्रांनो, अशा या देशामध्ये दोन प्रमुख औद्योगिक क्षेत्र आपल्याला सांगितले ते म्हणजे सायबेरिया आणि उत्तर कॉकेशस, त्याचबरोबर दुसरा आहे व्लादिवोस्टॉक औद्योगिक क्षेत्र. तर असे हे जे दोन औद्योगिक क्षेत्र जे आहेत तर त्या औद्योगिक क्षेत्रांचा विकास होण्याचं कारण म्हणजे मी मगाशी म्हटलं की हा देश वेगवेगळ्या प्रकारच्या खनिज साधनसंपत्तीच्या बाबतीमध्ये देखील स्वयंपूर्ण आहे किंवा विविध प्रकारची खनिज साधनसंपदा या देशामध्ये आढळते. त्यामध्ये उदाहरणार्थ की रशियामध्ये विविध प्रकारची खनिज आहेत की उरल, सायबेरिया या भागामध्ये लोहखनिजाचे साठे आहेत. त्यात एनएसी त्याचबरोबर लेना नद्यांच्या खोऱ्यात सोन्याचे साठे देखील आढळतात. त्याचबरोबर पूर्व सायबेरिया आणि उरल क्षेत्रात दगडी कोळशाचे उत्पादन देखील घेतले जात असते. यामध्ये उरल हा जो पर्वत आहे तर या उरल पर्वताच्या पूर्वेस आणि पश्चिमेस समृद्ध असे प्रकारचे खनिजांचे साठे आहेत की ज्यामध्ये प्रामुख्याने रशियाच्या <clears throat> पश्चिम भागामध्ये डोनेटस, मॉस्को, त्याचबरोबर पिचोरा खोरे हे या पर्वत उरल पर्वताच्या पश्चिमेस आहेत आणि येथे कोळशाचे समृद्ध साठे आहेत. त्याचबरोबर पूर्वेकडे कुझनेतस, कंस, अचिन्स्क, त्याचबरोबर याकुत्स्क आणि इरकुटस्क ही देखील खोरे प्रामुख्याने कोळशाच्या साठ्यांच्या बाबतीमध्ये विस्तृत आहे. असं जरी असलं तरी रशिया देशामध्ये कोळशाचे साठे हे सर्वत्र आणि विखुरल्या स्वरूपामध्ये आहे. यात सर्वात जास्त कोळशाचे मोठे साठे जे आहेत तर ते रशिया देशातील लीना नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. त्याचबरोबर आणखीनही मॅंगनीज असेल, त्याचबरोबर प्लॅटिनम ही खनिज ही खनिज देखील लेना नदीच्या खोऱ्यामध्ये आढळतात आणि येथे अनेक जलविद्युत प्रकल्प देखील आहेत. त्याचबरोबर मॉस्कोजवळील ऑब्निस्क व सेंट पीटर्सबर्ग येथे देखील अणुविद्युत निर्मितीचे केंद्र देखील आढळतात. विपुल खनिजं, त्याचबरोबर कच्चा माल, देशातील असणारी मोठी बाजारपेठ, शास्त्रीय ज्ञान, त्याचबरोबर तंत्रज्ञान यामुळे रशियामध्ये औद्योगिक विकास हा साध्य झालेला आहे. खनिज तेल असेल, त्याचबरोबर नैसर्गिक वायूचं उत्पादन देखील सुरू झाल्यापासून अनेक उद्योगधंदे जे आहेत तर ते अनेक उद्योगधंदे या देशामध्ये विकसित झालेले आपल्याला सांगता येईल. आणि रशियातील मॉस्को हे उद्योगधंद्यांचं एक प्रमुख केंद्र म्हणून देखील ओळखलं जात असतं. तर अशा या देशामध्ये खनिज तेलाचे साठे देखील आहेत, त्याचबरोबर कोळशाचे साठे देखील आहेत आणि प्रामुख्याने लोहखनिजाचे साठे देखील येथे आढळतात. त्याचबरोबर वनस्पतींच्या बाबतीमध्ये देखील उत्तरेकडील प्रदेशामध्ये अनुकूलता आहे आणि साहजिकच त्यामुळे येथे उद्योगांचा विकास हा झालेला दिसून येतो आहे. तर रशियाच्या बऱ्याच प्रदेशामध्ये सूचीपर्णी अशा प्रकारची वनं आहेत आणि टुंड्रा प्रदेशाच्या दक्षिणेस तैगा म्हणजे सूचीपर्णी वृक्षांची वनं देखील आहेत. आणि अशा या वनांचं महत्त्व जर म्हटलं तर आर्थिकदृष्ट्या ती महत्त्वाची आहे आणि अशा या रशियाच्या दक्षिण भागामध्ये ओक, बीच, मॅपल इत्यादीसारखे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वृक्ष देखील आढळतात. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे की लोहखनिज, त्याचबरोबर कोळसा यासारखी खनिजं, त्याचबरोबर ऊर्जा संसाधनं, त्याचबरोबर खनिज तेलाचे साठे, नैसर्गिक वायूचे साठे देखील कमी अधिक प्रमाणामध्ये आढळतात. म्हणजे यांची उपलब्धता आहे. हे प्राकृतिक घटक येथे अनुकूल आहेत. त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे तैगा अरण्यांच्या दक्षिणेला असणारा सूचीपर्णी अरण्यांचा जो प्रदेश आहे तर या प्रदेशामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची विस्तृत वनं आहेत की ज्या वनांचा देखील फायदा या देशाला होऊ शकतो. तर असे हे प्राकृतिक घटक येथील उद्योगांवरती अनुकूल परिणाम करतात. मग येथे प्रभावित करणारे प्रमुख मानवी घटक कोणते, तर त्यामध्ये लोहमार्ग आहे. मित्रांनो, आपल्याला कदाचित माहीत असेल की या देशामध्ये सेंट पीटर्सबर्ग ते पूर्वेकडील असणारा व्लादिवोस्टॉक, ज्याला काही पुस्तकांमध्ये व्हॅलिडिओस्टॉक असा देखील शब्दप्रयोग केलेला आहे, तर हा जगातील सर्वाधिक लांबीचा लोहमार्ग आहे की ज्या लोहमार्गाच्या माध्यमातून खंडाचा एक देशाचा एक कोपरा ते दुसरा कोपरा हा लोहमार्गाच्या माध्यमातून जोडला गेला आहे. तर लोहमार्गांचं जाळं हे पूर्वेकडील प्रदेशामध्ये कमी आहे, परंतु युरोपियन रशियाच्या प्रदेशामध्ये मात्र लोहमार्गाचे दाट जाळे आहे. पक्के रस्त्यांच्या माध्यमातून, लोहमार्गांच्या माध्यमातून शहरं एकमेकांना जोडली गेलीत आणि त्यामुळे येथे उद्योगांचा विकास हा सहज साध्य झालेला दिसून येतो. त्याचबरोबर शासन सहाय्य, की शासन धोरण जर अनुकूल जर असेल तरच कोणत्याही प्रकारचे उद्योग हे कोणत्याही देशामध्ये विकसित होतात. मात्र शासन सहाय्य अनुकूल असल्यामुळे येथे उद्योगांचा विकास हा झालेला पाहायला मिळतो. शासनाचं अनुकूल धोरण हे उद्योगांच्या बाबतीमध्ये आहे. त्याचबरोबर गोदी सुविधा, की इतर देशांप्रमाणे देखील रशियाला समुद्राचं, महासागराचं सानिध्य लाभलं आहे आणि त्यामुळे तेथे गोदींची निर्मिती करण्यात आली. नैसर्गिक बंदरं देखील आहे. व्हॅलिडिओस्टॉकसारखं किंवा व्लादिवोस्टॉकसारखं एक महत्त्वाचं नैसर्गिक बंदर या देशाच्या किनारपट्टीवरती आहे. म्हणून अशा प्रकारचे हे जे काही मानवी घटक जे आहेत तर त्या मानवी त्या मानवी घटकांमुळे देखील येथे रशिया देशामध्ये उद्योगांचा विकास हा झालेला आपल्याला सांगता येईल. मग अशा या रशिया देशामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उद्योग विकसित झाले तर त्यामध्ये रसायनं, अन्न प्रक्रिया, पेट्रोकेमिकल्स, त्याचबरोबर लोहखनिज आणि यंत्रसामग्री. म्हणजे लोहखनिजावरती प्रक्रिया केल्यानंतर त्यापासून पोलादाची निर्मिती केली जाते आणि पोलादापासून यंत्रसामग्री म्हणजे अभियांत्रिकी उद्योग त्यातून विकसित झालेला आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर तेल आणि नैसर्गिक वायूचं उत्पादन. मी मगाशी म्हटलं होतं की कोळशे कोळशाच्या खाणी देखील आहेत, त्याचबरोबर खनिज तेलाचे साठे देखील आढळतात, नैसर्गिक वायूचं उत्पादन देखील घेतलं जातं आणि असं हे उत्पादन या देशामध्ये अतिरिक्त असल्यामुळे पाईपलाईनद्वारे युरोपियन देशांना देखील त्यांची निर्यात ही केली जात असते. त्याचबरोबर सोने, हिरे, कथील आणि पारासारख्या कमी प्रमाणाच्या पण अधिक मूल्याच्या उत्पादनांना देखील प्राधान्य या देशामध्ये दिलं जात असतं. असे विविध प्रकारचे उद्योग हे या देशामध्ये आहेत, कारण की लोहखनिजाची उपलब्धता, त्याचबरोबर कोळशाची उपलब्धता, खनिज तेल, नैसर्गिक वायूचे साठे आणि इतरही जे काही खनिजे आहेत तर त्या खनिजांची उपलब्धता या रशिया देशामध्ये आहे आणि साहजिकच त्याचा परिणाम येथील उद्योगांवर झालेला दिसून येतो आहे आणि उद्योगांची अनुकूलता आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आपण आशिया खंडातील एक शेवटचा औद्योगिक जो प्रदेश आहे तर तो औद्योगिक प्रदेश या ठिकाणी अभ्यासणार आहोत आणि तो म्हणजे इतर औद्योगिक प्रदेश जे आहेत तर त्या इतर औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती आपण बघूया. मित्रांनो, इथे काही छोट्या छोट्या देशांची नावं जी जी क्षेत्रफळ अतिशय मर्यादित आहे की मी जी नकाशामध्ये तुम्हाला या नकाशामध्ये दाखवू शकत नाही, परंतु पुस्तकामध्ये आपण ते पाहू शकतात. आपल्या पुस्तकामध्ये जो जगाचा नकाशा दिलेला आहे तर त्यामध्ये त्यांचं स्थान हे दिलेलं आहे की बघा, पूर्व आशिया, मग पूर्व आशियामधील असणारा दक्षिण कोरिया, तर दक्षिण कोरिया हा देश चीन आणि जपान यांच्या दरम्यान आहे. अतिशय छोटं क्षेत्रफळ त्याचं आहे. तुम्ही जर नकाशामध्ये जर बघितला, हा जगातील प्रमुख औद्योगिक प्रदेशांचा नकाशा जर बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तिथं त्या देशाचं स्थान हे दर्शवलं, दक्षिण कोरिया नावाचा देश हा दिलेला आहे. तर तो एक देश आहे. त्याचबरोबर दुसरा देश आपल्याला सांगता येईल तो म्हणजे सिंगापूर. आता सिंगापूर देशाचं स्थान जे आहे तर ते मलेशियाच्या उत्तरेला नकाशामध्ये एक टिंबाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दर्शवता येईल, म्हणजे इतकं सूक्ष्म स्थान हे या सिंगापूर देशाचं आहे. त्याचबरोबर हाँगकाँग हा देखील देश चीनच्या किनारपट्टीलगत असणारा एक छोटासा देश आहे. नंतर मलेशिया, इंडोनेशियाच्या उत्तरेला असणारा हा मलेशिया नावाचा देश आहे. त्याचबरोबर तैवान, तैवान देश देखील चीनच्या पूर्व किनारपट्टीपासून थोडासा थोड्याशा अंतरावरती आपल्याला सांगता येईल तो म्हणजे तैवान नावाचा देश आहे. असे हे जे छोटे छोटे पॅसिफिक महासागरामध्ये स्थान असलेले जे देश आहे बेटांच्या स्वरूपातील, तर या देशांमध्ये काही उद्योगांचा विकास झाला आहे. मग त्यामध्ये कोणते प्राकृतिक घटक आहेत की ज्या प्राकृतिक घटकांमुळे या देशांचा औद्योगिक विकास किंवा औद्योगिक क्षेत्र या देशामध्ये स्थापन झाले, त्यामध्ये प्रामुख्याने किनारी प्रदेश. आता दक्षिण कोरिया असेल, सिंगापूर असेल, हाँगकाँग असेल, मलेशिया असेल, तैवान असेल, या सर्वांचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व देश जे आहेत हे पॅसिफिक महासागरातील देश आहेत. त्यांना सर्व देशांना समुद्र किनारपट्टी लाभली, किनारी प्रदेश आहे. साहजिकच त्या किनारी प्रदेशामुळे किंवा किनारपट्टीमुळे नैसर्गिक बंदरांचा विकास झाला आहे, अनुकूल स्वरूपाचा हवामान देखील आहे आणि शेतीस अनुकूल अशा प्रकारचे घटक आहे. यात काही आग्नेय आशियातील देश आहेत.
किंवा आशिया खंडातील देश आहे, पूर्वेकडील देश आहेत, तर या देशांमध्ये अनुकूल स्वरूपाचं हवामान असल्यामुळे येथे शेतीचं शेतीतून वेगळ्या प्रकारच्या पिकांचं उत्पादन देखील घेतलं जात असतं आणि या अनुकूल हवामानामुळे विशिष्ट अशा प्रकारचीच पिकं या देशांमध्ये घेतली जातात आणि त्याचा परिणाम असा होतो की त्या पिकांना जागतिक बाजारपेठेमध्ये मागणी ही मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण शेती प्रकरणामध्ये हा सगळा भाग अभ्यासलेला आहे, तुम्ही पुन्हा त्या प्रकरणाचा आढावा देखील या अनुषंगाने घेऊ शकता. तर हे अनुकूल घटक आहेत आणि या अनुकूल घटकांमुळे उद्योगांचा विकास झाला आहे. त्याचबरोबर काही मानवी घटक देखील त्याला कारणीभूत आहेत. त्यामध्ये दाट लोकवस्ती आहे. आशिया खंडातील देशांमध्ये लोकसंख्याही जास्त आहे आणि त्या जास्त लोकसंख्येचा आपल्याला सदुपयोग किंवा उपयोग हा उद्योगांसाठी करून घेता येतो. लोकांना रोजगाराच्या संधी देखील त्यातून प्राप्त करून देता येऊ शकतात. दाट लोकवस्ती हा देखील उद्योगावर एक परिणाम करणारा महत्त्वपूर्ण घटक आहे. त्याचबरोबर पूरक कामगार म्हणजे प्रत्येक उद्योगासाठी लागणारं जे काही मनुष्यबळ आहे तर त्या मनुष्यबळाची उपलब्धता आहे. नुसतं मनुष्यबळ उपलब्ध नाही तर त्या मनुष्य बळाच्या अंगी वेगळ्या प्रकारचं स्किल किंवा कौशल्य आहे आणि साहजिकच त्यामुळे त्यांचा उपयोग आपल्याला उद्योगांसाठी करून घेता येतो. त्याचबरोबर बाजारपेठ, तर या उत्पादनांना देश जरी छोटे असले, लोकसंख्या जरी जास्त असली, स्थानिक बाजारपेठेत जरी विकास झालेला असला तरीसुद्धा जागतिक बाजारपेठेमध्ये या देशातील उत्पादनांना मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि त्याचबरोबर बंदर आणि गोदी सुविधा, आपण मगाशी बघितलं की किनारीपट्टीचा प्रदेश आहे, नैसर्गिक बंदर आहे आणि साहजिकच त्यामुळे वेगवेगळ्या या देशांच्या किनारपट्ट्यांवरती बंदरं असल्यामुळे त्या बंदरांच्या माध्यमातून वस्तूंची आयात त्याचबरोबर निर्यात ही गोदीच्या माध्यमातून करता येते. हे अनुकूल घटक असल्यामुळे या छोट्या देशांमध्ये देखील औद्योगिक क्षेत्रांचा विकास झाला आहे. मग अशा या देशांमध्ये कोणते प्रमुख उद्योग आहेत तर त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक उद्योग आहे, मग सिंगापूर असेल, हाँगकाँग असेल, कोरिया असेल, तैवान असेल, हे जे देश आहे या देशांमध्ये प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक्स उद्योगांचा विकास झाला आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग, कापड उद्योगाचा देखील विकास किनारपट्ट्यांच्या प्रदेशामध्ये झाला आहे, कारण की या देशांच्या प्रदेशामध्ये दमट स्वरूपाचं हवामान आहे आणि हे हवामान वस्त्रोद्योगासाठी अनुकूल असल्याने तेथे उद्योगांचा विकास झाला आहे. त्याचबरोबर खनिज तेलावर आधारित रासायनिक उद्योग, तर खनिज तेलापासून म्हणजे कच्च्या खनिज तेलापासून वेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट किंवा उपपदार्थांची निर्मिती केली जाते. खनिज तेलापासून ते खनिज तेलावरती प्रक्रिया केल्यानंतर त्यापासून डिझेल, रॉकेल, पेट्रोल यासारखे प्रमुख उत्पादनं मिळवल्यानंतर त्यापासून विविध प्रकारचे जे काही घटक उरतात प्रक्रिया केल्यानंतर त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स निर्माण केले जात असतात, त्यांनाच आपण रासायनिक उद्योग असं देखील संबोधत असतो. तर अशा रीतीने हे रासायनिक उद्योग देखील या देशांमध्ये चालतात. तर अशा रीतीने आपण आशिया खंडामधील उर्वरित तीन देशांविषयीची माहिती आजच्या या तासिकेला अभ्यासलेली आहे. त्यात भारत, रशिया, त्याचबरोबर पूर्व आशिया आणि आग्नेय आशियातील काही देशांचा समावेश आपण या ठिकाणी केला आहे. आपण नंतर दक्षिण अमेरिका, आफ्रिका, त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया खंडामधील असणाऱ्या औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती आपण अभ्यासू. आज आपण या ठिकाणी थांबू. Thank you, धन्यवाद.